करवीर तालुक्यातील गाडेगोंडवाडी ते शेळकेवाडी दरम्यान भोगावती नदीपात्रावर नवीन पूल बांधण्याचा प्रस्ताव कित्येक वर्षापासून राजकीय इच्छाशक्ती अभावी अडगळीत पडलाय. त्यामुळे करवीर पश्चिम भागासह राधानगरी तालुक्यातील जनतेला आणि तळ कोकणात जाणाऱ्या पर्यटकांना वीस ते चोवीस किलोमीटर लांब पल्ल्याचा प्रवास करावा लागतोय. मात्र लोकप्रतिनिधींचं याकडे सपशेल दुर्लक्ष झालंय. करवीर तालुक्याचे पूर्व भाग आणि पश्चिम भाग असे दोन भाग पडले आहेत. तालुक्याचा पूर्व भाग Kolhapur शहराच्या जवळ असल्यामुळं या भागात रस्ते आणि इतर सुविधा मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत. परंतु पश्चिम भागातील गावांना Kolhapur शहरात जाण्यासाठी हळदी मार्गे पस्तीस ते चाळीस किलोमीटर तर बीड मार्गे चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर अंतर कापावं लागतंय. हे अंतर जास्त असल्यामुळं करवीर तालुक्यातील अतिदुर्गम भागातील गावं शहरापासून दुरावत आहेत. यासाठी करवीर तालुक्यातील गाडेगोंडवाडी इथं भोगावती नदीवर पूल आणि बंधारा बांधल्यास हे अंतर कमी होईल. तसंच दुर्गम भागातील नागरिकांचा वेळ, इंधन, पैसा यांची बचत होणार आहे. दुसरीकडे गाडेगोंडवाडी परिसरातील नदीपात्र खोल असल्यामुळं पूर परिस्थितीपासून सुद्धा बचाव होऊ शकतो. या पुलाची गरज ओळखून परिसरातील ग्रामपंचायतींनी कित्येकदा शासनाकडे पुलाची मागणी केली आहे. मात्र लोकप्रतिनिधींच्या इच्छाशक्ती अभावी हा प्रस्ताव वर्षानुवर्ष शासनाकडे धूळ खात पडलाय.